नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, तासगाव, यश अग्रोलॅब. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो प्रवास चालू आहे, जी चळवळ चालू आहे, त्या चळवळीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण मार्केटला बागा करायला लागलोय बेदाण्यासाठी नव्हे. मार्केटला करणाऱ्या बागायतदारांचा आपण दोन स्प्रेमध्ये लांबी आणि जाडी घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु काही बागायतदारांची मुळांची क्षमता, वापसा स्थिती, अगोदर केलेलं कामाचं नियोजन, त्यानंतर अपेक्षित लांबी नाही मिळाली, अपेक्षित जाडी आपल्याला त्या काळात 70 दिवसांच्या दरम्यान जर नाही मिळाली तर आपण तिथे एक 20 ppm GAचा जो स्प्रे देतोय दर 10 दिवसांनी. आपण बोललोय पाठीमागच्या व्हिडिओमध्ये की दर 20 दिवसांनी आपण दर 10 दिवसांनी 20 ppm GAचा जो आपण टचअपचे स्प्रे देतोय, हिथं मात्र एक गोष्ट करून घ्या, 70 दिवसांच्या दरम्यान जर आपल्याला घडाची जाडी, मण्याची लांबी अपेक्षित मिळालेली नसेल तरच, म्हणजे लांबी आपली इथं किमान 20 mmच्या आजूबाजू पाहिजे, जाडी किमान 8 ते 9 ते 10 mm पर्यंत आपल्याला जाडी मिळाली पाहिजे 70-72 दिवसांच्या दरम्यान. ती जर मिळाली नाही तर इथं पुन्हा एकदा आपण क्लासिक एकरी 1 लिटर, वाय पॉवर 100 ml आणि GA 15 gram आपण इथं पुन्हा एकदा देतोय. पण जर ह्या स्प्रेची गरज असेल तरच घ्या, अन्यथा घ्यायची आवश्यकता नाही. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढत असताना जर काही स्टेजेस चुकलेल्या असतील तर त्या स्टेजला आपल्याला थोडासा खर्च वाढवावा लागतो. अशासाठी मी हा स्प्रे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आवडला तर नक्की लाईक करा. विनंती आहे, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.